या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्कार, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. नवरात्रीला सुरुवात झाली आहे आणि नवरात्रीच्या नऊ दिवसामधली देवीची प्रभावी सेवा म्हणजे कुंकुमार्चन. कुंकुमार्चन देवीला करणे म्हणजेच काय करणे? कुंकुमार्चन करणे म्हणजे देवीला कुंकवाने अभिषेक घालणे आणि त्यापेक्षाही सोप्या भाषेत सांगायचं झालं तर देवीला कुंकवाने अंघोळ घालणे म्हणजेच कुंकुमार्चन करणे. आई भगवतीला प्रसन्न करून घेण्यासाठी, आई भगवतीचा आशीर्वाद मिळण्यासाठी, आई भगवतीचा आशीर्वाद आपल्यावरती, आपल्या कुटुंबावरती राहावा यासाठी कुंकुमार्चन करावं. आणि कुंकुमार्चन करणे ही अत्यंत साधी, सोपी आणि सरळ पद्धत आहे देवी देवीला प्रसन्न करून घेण्यासाठी, देवीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी. त्यामुळे या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये तुम्ही कधीही कुंकुमार्चन करू शकता. तुमच्या कुलदेवीच्या मूर्तीला, फोटोला, तुमच्याकडे जर का टाक असेल तर टाकला किंवा जी अन्नपूर्णा माता असते आपल्या देवघरामध्ये, त्या अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला देखील तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. किंवा यापैकी तुमच्याकडे काहीच नसेल तर तुम्ही सुपारी घेऊन सुपारीला देवी स्वरूप मानून सुपारीवरती देखील तुम्ही कुंकुमार्चन हे करू शकता. तर कुंकुमार्चन कसं करायचं आहे, कधी करायचं आहे याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. कुंकुमार्चन करणे म्हणजे देवीला कुंकवाने अभिषेक करणे. देवीच्या पायापासून तर डोक्यापर्यंत कुंकवाने अभिषेक करायचे आहे, म्हणजे एक प्रकारे देवीला आंघोळच घालायची आहे. कुंकुमार्चन करताना तुम्ही मंत्र म्हणू शकता, तुमची जी कुठली कुलदेवी असेल तिचा मंत्र किंवा श्रीसूक्त तुम्ही लावू शकता किंवा देवीचे कुठलेही मंत्र लावून तुम्ही कुंकुमार्चन हे करू शकता. कुंकुमार्चन करताना तुम्ही मूर्तीवरती कुंकुमार्चन करू शकता किंवा फोटोवरती देखील तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. कुंकुमार्चन आपल्या कुलदेवीचा फोटो, मूर्ती किंवा अन्नपूर्णा मातेची जी मूर्ती असते त्यावरती, किंवा आता कुणाकडे मूर्ती नसली तर तुम्ही सुपारी, आपली जी सुपारी असते, जी वि सुपारी आपण जी लाल सुपारी म्हणतो त्या सुपारीला तुम्ही देवी स्वरूप मानून त्यावरती देखील तुम्ही कुंकुमार्चन हे करू शकता. आता कुंकुमार्चन करताना अगोदर ठरवून घ्यायचं आहे की कुंकुमार्चन तुम्हाला किती करायचं आहे, म्हणजे तुम्हाला एकशे आठ वेळेस कुंकुमार्चन करायचं आहे की एकावन्न वेळेस करायचं आहे की अकरा वेळेस करायचं आहे की एकवीस वेळेस करायचं आहे. तुम्ही तुमच्या श शक्तीनुसार तुम्ही कितीही वेळेस कुंकुमार्चन करू शकता, परंतु एकशे आठ वेळेस कुंकुमार्चन जर का कर करणं तुमच्याकडून शक्य झालं तर खूप चांगली गोष्ट आहे. आणि नवरात्रीच्या कुठल्याही दिवशी तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. अगदी पहिल्या माळेला, दुसऱ्या माळेला जर जमलं नाही तर तुम्ही कधीही कुंकुमार्चन हे करू शकता नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये, कारण की नवरात्रीचे हे जे संपूर्ण नऊ दिवस आहेत हे अत्यंत पवित्र आहे. त्यामुळे तुम्ही कधीही कुंकुमार्चन करू शकता. कुंकुमार्चन करणे, देवीची ओटी भरणे हे संपूर्ण कुलाचार आपल्याला देवीसाठी करायचे असतात, आई भगवतीसाठी आपल्याला करायचे असतात, आपल्या कुलस्वामिनीसाठी करायचे असतात. तुमच्याकडे जर का तुळजाभवानीची मूर्ती किंवा टाक असेल त्यावरती करा, किंवा फोटो जर असेल तर त्यावरती देखील तुम्ही कुंकुमार्चन करू शकता, म्हणजे कुंकवाचा अभिषेक तुम्ही देवीला करू शकता. तर कुंकुमार्चन करताना कधीही लक्षात ठेवायचं आहे की कुंकुमार्चन आपल्याला कोणत्या दोन बोटांनी करायचं आहे. तर हे आपला जो हा हात असतो त्या हाताचे जे हे जे दोन बोटं, पहिलं बोट सोडून द्यायचं आणि करंगळी देखील सोडून द्यायची आणि हे जे दोन बोटं आहेत या दोन बोटांनी म्हणजे जो अंगठ्याचा सहारा घ्यायचा आणि त्याने कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकू या तीन बोटांमध्ये पकडायचं, देवीच्या पायापासून सुरू करायचं आणि डोक्यावरती मंत्र म्हणत म्हणत कुंकू हे आपल्याला देवीच्या मूर्तीवरती टाकायचं आहे आणि देवी पूर्ण कुंकवाखाली झाकून जाते कुंकुमार्चन केल्यामुळे. किंवा श्री श्रीसुक्त लावून तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. मंत्र म्हणत म्हणत केलं तर खूप चांगली गोष्ट आहे. तुमची कुलदेवी जी असेल त्या देवीचा मंत्र म्हणा. तुमची कुलदेवता जर का तुळजाभवानी असेल, तुळजाभवानीच्या मूर्तीला जर का तुम्ही कुंकुमार्चन करत असाल तर सर्व मंगल्य मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते हा मंत्र म्हणायचा आहे आणि कुंकुमार्चन करायचं आहे. बोटामध्ये कुंकू घ्यायचं आहे, देवीच्या मूर्तीवरती टाकायचं आहे आणि ते कुंकू परत सोडून द्यायचं आहे. परत दुसऱ्यांदा मंत्र म्हणायचा आहे, सर्व मंगल्य मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्ते. परत कुंकू देवीच्या मूर्तीवरती टाकायचं आहे. अशा प्रकारे एकशे आठ वेळेस करा किंवा एकावन्न वेळेस करा किंवा एकवीस वेळेस किंवा अकरा वेळेस तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. कुलदेवता माहीत नसेल तर मग तुम्ही ओम कुलदेवतेभ्यो नमः हा मंत्र म्हणत देखील तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. मग तुम्ही सुपारीला कुंकुमार्चन करू शकता किंवा तुम्ही अन्नपूर्णाच्या मूर्ती तुमच्याकडे असेल तर त्यावरती देखील तुम्ही कुंकुमार्चन हे करू शकता. कुंकुमार्चन तसं पाहिलं तर दर पौर्णिमेला देखील केले जाते आणि कुंकुमार्चन केल्याच्यानंतर ते जे कुंकू आहे त्यामध्ये देवीची शक्ती येते. ते कुंकू एक देवीचं देवीचं तत्व येते, त्यामध्ये देवीची शक्ती येते. त्यामुळे ते जे कुंकू आहे ते आपल्याला आपल्या स्वतःला वापरायचं आहे. म्हणजे पूजा करताना आपल्याला देवांना ते कुंकू लावायचं नाही, ते दुसऱ्या एका डब्बीमध्ये काढून ठेवायचं आहे आणि नंतर ते कुंकू आपण प्रसाद म्हणून लावायचं आहे रोज आपली पूजा झाल्याच्या नंतर. परंतु ते जे कुंकू आहे ते देवपूजेमध्ये आपल्याला वापरायचं नाही. आणि कुंकुमार्चन झाल्याच्या नंतर दिवसभर तुम्ही तशीच ठेवा मूर्ती किंवा दोन तीन तास तशीच ठेवा किंवा तुम्ही सकाळी केलं असेल तर तसंच ठेवा किंवा रात्री केली असेल तर कुंकवामध्ये ती मूर्ती तशीच ठेवा आणि नंतर मग तुम्ही ते कुंकू उचलून एका बॉक्समध्ये किंवा डब्बीमध्ये भरून ठेवा आणि म्हणून तुम्ही तो रोज लावायचा आहे. घरातले सगळे सदस्य लावू शकतात, स्त्री पुरुष लहान मुलं मुली सगळेजण ते कुंकू लावू शकतात. बाहेर जाताना, महत्त्वाच्या कामाला जाताना तुम्ही ते कुंकू लावून जा, कारण त्यामध्ये देवीची एक प्रकारे शक्ती येते, शक्तितत्व त्यामध्ये देवीचं येते. देवीचा आशीर्वाद म्हणून, देवीचा प्रसाद म्हणून ते कुंकू रोज आपण लावायचं आहे आपल्या कपाळावरती. आणि कुंकुमार्चन हा सगळ्यात सोपा आणि प्रभावी उपाय आहे देवीची शक्ती जागृत करण्यासाठी, देवीला प्रसन्न करून घेण्यासाठी. त्यामुळे या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये तुम्ही कधीही कुंकुमार्चन करा, तुमच्याकडून जेव्हा शक्य होईल तेव्हा तुम्ही कुंकुमार्चन करा. आणि कुंकुमार्चन करण्यासाठी खूप काही असं काहीच लागत नाही, फक्त आपल्या देवघरामध्ये मूर्ती तर असते, कुंकू लागते आणि आपली म मनाची तयारी लागते की आपल्याला किती वेळेस. तर साधी सोपी सेवा आहे देवीला प्रसन्न करून घेण्यासाठी, देवीचा आशीर्वाद आपल्यावरती राहावा, आपल्या कुटुंबावरती राहावा यासाठी.
त्यामुळे या नवरात्रीच्या नऊ दिवसाच्या काळामध्ये तुमच्याकडून आता या दोन दिवसामध्ये जर का कुंकुमार्चन करणं झालं नसेल तर नवरात्रीच्या कुठल्याही दिवशी तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. तुम्हाला जेव्हा शक्य होईल, तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल त्यानुसार तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. कुंकुमार्चन करणे, देवीची ओटी भरणे हे न नवरात्रीच्या नऊ दिवसामधले कुलाचार आहेत, कुलधर्म आहेत. आपण आपल्या कुलदेवीला आवर्जून प्रसन्न करून घ्यावे, कारण कुलदेवी जी ही आहे आपल्या कुळाला सांभाळते, आपल्या कुळाचं ती रक्षण करत असते. त्यामुळे कुलदेवीच्यासाठी नवरात्रीच्या काळामध्ये तुम्ही ह्या सेवा नक्की करा. त्यासोबतच समजा आता कुणी बाहेरगावी राहत असेल, त्यांच्याकडे जर का समजा मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारीवरती देखील कुंकुमार्चन करू शकता देवी स्वरूप मानून. आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.